नाफेड मार्फत खरेदी केलेल्या कांद्यामुळे शेतकऱ्यांचा फायदा होतो का, की फक्त निवडक फार्मर प्रोड्युसर कंपन्यांचा फायदा होतो, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर नमस्कार मित्रांनो, मी सचिन आणि तुम्ही बघत आहात जागतिक विचार मंच. तर व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे मित्रांनो. सर्वप्रथम जाणून घेऊयात नाफेडची कांदा खरेदी करण्याची पद्धत आणि प्रक्रिया. नाफेड हे स्वतः कांदा खरेदी करत नाही. नाफेडच्या मार्फत farmer producer company, बहुउद्देशीय संस्था आणि सोसायट्या यांना कांदा खरेदीचे कामं दिले जातात. नाफेड मार्फत रोजच्या रोज एक कांदा खरेदीचा भाव ठरवला जातो, तो आपल्या पोर्टलवर अपलोड केला जातो. त्यानंतर या कंपन्या त्या भावात शेतकऱ्याकडून कांदा खरेदी करत असतात. आता जाणून घेऊयात नाफेडचे कांदा खरेदी करण्याचे नियम. नाफेड कोणत्याही शेतकऱ्याचा डायरेक्ट कांदा खरेदी करत नाही. ज्या शेतकऱ्याच्या उतार्यावर कांद्याच्या लागवडीची नोंद आहे त्याच शेतकऱ्याचा कांदा हा नाफेडच्या मार्फत खरेदी केला जातो आणि त्या शेतकऱ्याच्या खात्यावर एकरी दोनशे ते तीनशे क्विंटल याप्रमाणे हा कांदा खरेदी केला जातो आणि या कांद्याचा ज्या भाव ठरलेला असतो त्या भावाप्रमाणे शेतकऱ्याच्या खात्यावर हे पैसे जमा केले जातात. तर मग इतक्या पारदर्शक प्रक्रियेत भ्रष्टाचार कसा केला जातो ते जाणून घेऊयात. नाफेड मार्फत निवडक कंपन्यांना कांदा खरेदीचे कामं दिले जातात. या कंपन्यांची आधीच नाफेडच्या वरच्या अधिकाऱ्यांसोबत सेटिंग झालेली असते. एक ते दीड रुपये किलोने नाफेडच्या वरच्या अधिकाऱ्यांना हे पैसे पुरवले जातात आणि त्यानंतर या कंपन्यांना नाफेडच्या मार्फत कांदा खरेदीचे टेंडर मिळते आणि मग या कंपन्या नाफेडच्या ठरलेल्या भावाप्रमाणे शेतकऱ्याकडून कांदा खरेदी न करता बाजार समितीतून तीन ते चार रुपये प्रति किलो कमी प्रमाणे कांदा खरेदी करतात. म्हणजे सोळा रुपयाचा जर नाफेडचा भाव असेल तर हे लोक बारा रुपयात हा कांदा खरेदी करत असतात. तर मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की या कंपन्या जर बाजार समितीतून कांदा खरेदी करता तर या कंपन्यांना नाफेड पैसे कसं काय पुरवतं? कारण नाफेडचा तर नियम आहे शेतकऱ्याचाच कांदा खरेदी करायचा आणि त्याच शेतकऱ्याचा कांदा खरेदी करायचा ज्या शेतकऱ्याच्या उतार्यावर कांद्या लागवणीची नोंद आहे आणि त्याच शेतकऱ्याच्या डायरेक्ट खात्यावर नाफेड मार्फत पैसे जमा केले जातात, बरोबर? तर मग आता इथेच खरा ट्विस्ट आहे आणि आपल्या शेतकऱ्याची चूक आहे, ते कसं जाणून घेऊया. या ज्या कंपन्या आहेत यांच्यामार्फत काही एजंट लोकांना शेतकऱ्याकडून उतारे गोळा करण्याचं काम दिलं जातं आणि मग हे एजंट लोक आपले नातेवाईक, आपल्या नातेवाईकाचे नातेवाईक, आपले मित्र, आपले जवळचे लोक, आपल्या जवळचे शेतकरी या सर्वांचे उतारे हे लोक गोळा करतात आणि या कंपन्यांना देतात. आणि मग या कंपन्या एकरी दोनशे ते तीनशे क्विंटल कांदा हा त्या शेतकऱ्याच्या नावाखाली आपल्या पोर्टलवरून अपलोड करतात आणि मग आठ ते दहा दिवसात नाफेडमार्फत संबंधित शेतकऱ्याच्या अकाउंटला पैसे जमा होतात आणि ते पैसे हा एजंट घेऊन farmer producer company असो, सोसायटी असो किंवा बहुउद्देशीय संस्था असो यांना ते पैसे नेऊन देतो आणि आपलं जे ठरलेलं कमिशन असतं ते कट करून घेतो. आणि या सर्व प्रक्रियेतून नाफेडच्या मार्फत दरवर्षी करोडो रुपयांचा भ्रष्टाचार केला जातो आणि त्याला जबाबदार फक्त स्वतः शेतकरी आहे. जर हा भ्रष्टाचार तुम्हाला थांबवायचा असेल तर आपले उतारे कुठल्याही एजंटला देऊ नका. नाफेडची ज्या खरेदी केंद्रावर खरेदी चालू आहे त्या खरेदी केंद्रावर स्वतः जाऊन आपला कांदा हा आपल्या नजरेसमोर नाफेडला खाली करा, आपले उतारे जमा करा आणि आपल्या खात्यावर पैसे वर्ग करा. अन्यथा जर तुम्ही एजंटला उतारे दिलेच असतील तर आलेले पैसे या लोकांना परत देऊ नका, जेणेकरून हे लोक पुढच्या वेळेस असा भ्रष्टाचार करायला घाबरतील, या भ्रष्टाचाराला आळा बसेल. आणि सरकारने देखील या कंपन्यांना कांदा खरेदीचं काम न देता स्वतः बाजार समितीत जाऊन कांदा खरेदी करावा आणि शेतकऱ्यांना दोन रुपयाचा फायदा करून द्यावा. तर या सगळ्या मुद्द्यांकडे तुम्ही कसं बघताय? शेतकऱ्यांनी जर आपले कांदा नोंद असलेले उतारे दिलेच नाही तर या फार्मर प्रोड्युसर कंपन्या कांदा खरेदी करू शकतात का? सरकारकडून पैसे मागवू शकतात का? तर या फार्मर प्रोड्युसर कंपन्या हा भ्रष्टाचार करू शकता का? कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.